अवचितवाडी.
ओ deputy आली ना.
खरे कोण? अय डिग्या, अरे कोण आले? कोण आली बा आता?
Sugandha, तुझ्या हाताला लई चव आहे गं. काय गुलाबजामुन झालते काल.
ओ शामराव, तुम्हाला माहिती तो आलाय गावात.
कोण?
आली ना.
आली ना?
हा आले.
हा.
ए, अरे कोण? ए, ए! गायबान अर्धवटच माहिती सांगून गेलं. कोण आले गावात?
चला.
ओ अण्णा, आली ना.
ए अरे दिग्या, कोण आली?
कितीच्या गाडीत बसली पारू तू आज?
कितीच्या गाडीनं जसं काय की न्यायलाच आला होता. हा माहेराला न्यायला या म्हणलं, आला का तुम्ही न्यायला?
अरे मारायला यायला उशिरा उठलं होतं, त्याच्यामुळं बस स्टँडवर बसलो होतो तुझी वाट बघत.
हा तिथंच बसला, घरी यायचं नाही कळलं तुम्हाला? हा
घरी ते तुया भाव नाही का काळा, मला किती सॉरी
हा स्वतःच लय देखलं तोंड, डुकरावानी तर तोंड आहे आणि माझ्या भावाला बोलताय. हा
जाऊ दे. अरे तुला एक सांगायचं होतं, तू जर गावात नसली ना लय सुन सुन वाटत होतो सगळं गाव.
हो,
हा
गावात सुन सुन, तुम्हाला नव्हतं का सुन सुन वाटत का? तुमची मजा होत होती इथं.
नाही माझी काय माय, मी काम तू आठवणीत जुरत राहिलो.
होय, एवढं जर झुरत राहिला असता ना, न्यायला आला असता, एवढं वर्षभर वाट बघितली नसती.
मी फोन केलेला दिसला नाही का तुला? तू उचलीत नव्हती.
हा मग राग आल्यावर काय तुमच्याशी गुलू गुलू बोलत बसू का? आता कुणाला शोधताय हिथं तिथं?
गप ना पारे, तू एवढं ती म्हणून बघतोय, लोक ऐकत का काय? तुला नवऱ्याविषयी काय प्रेम बीम आहे का नाही दर्शिक?
हा मलाच प्रेम नाही का? नाही अहो मला मरणाचं प्रेम आहे, पण तुम्ही वागता कसं हो? हा
कसं वागतोय? माणसासारखंच वागतोय. कसं वागतोय?
हा माहेराला आला तर सारखं पिऊन यायचा तुम्ही, तिथं येऊन भांडणं कर, तिथं शिव्या गाळा कर, त्या मेवण्याला बोल, सासऱ्याला बोल, सासू एकाला तर तुम्ही सुट्टी दिली का? हा
मी नाही सुट्टी दिली. तुझा बाप कसा बोलत होता मला ते नाही दिसलं तुला, आहे का नाही?
मग
नवऱ्याला बोललेला तो अपमान घेतला सहन करून.
अहो मग बरोबर आहे ना. अहो 1.5 वर्ष झालं तुम्ही मला न्यायला आला नाही, मग कोणचं बाप शांत बसलो जावई दिसल्यावरती? हा तुम्हाला जरा तरी प्रेम असतं तर म्हणला असता की बाई मी सुधरतो, दारू सोडतो, कामधंदा करतो, आता नीटनेटकं तुमच्या पोरीला सांभाळतो. का माझ्या बापाने पाठवली नसती का? हा
लय फोन होत, लय प्रेम होतं तुझ्यावर, पण ती तुझ्या बाप तिकून फोन लावला का वाचक्यात बोलायचा, मग टपक्यात फोन कट व्हायचा.
माझा बी मरणाचा जीव आहे, मला माहित आहे मी 1.5 वर्ष कशी काढल्यात तुमच्या विना. तुम्हाला काय कळतंय?
मला बी करमत नव्हतं तुझ्याशिवाय.
तुम्हाला फक्त माझं बोललेलं तोंड दिसतं, तुमच्यावर किती जीव आहे ते नाही दिसत तुम्हाला.
बरं जाऊ दे, तू कुठं पाराव भांडती, आपण घरी जाऊ बोलूया प्रेमाच्या गोष्टी. इथं लोक ऐकते आपल्याला लोक.
अण्णा बायको आली माझी.
अण्णा तर काय खुश दिसू ना बाई मी आले म्हणून.
आले पाय पड, त्यांच्या पाय पड, अण्णाच्या पाय पड,
ते
चालू बरं झालं का ताईंला आणलं तो.
भांडू नका.
होय. हा
deputy च्या पाया पड.
नको नको नको, अरे माय बहिणीसारखी नको, माया पाया पडायची काय गरज नाही. शामराव
श्याम्याचे नको पडू, लगे पाय काय करायला लागला. गप मित्र, हात जोड त्याला.
श्याम
झालं भाऊजी, बरं झालं भाऊ तुम्ही बायको आणली.
नमस्कार.
भांडू नका पण आता. होय
हा भांडू मात्र नका तुम्ही दोघ जण, नाही तर परत पंचायत माझीच.
गप बस, आम्ही प्रेमाने भांडत असतो. ऐक का नाही बरे?
एवढं 1.5 वर्ष
हा तुम्ही एवढं काय काय सांगितलं इथं गावामध्ये, माझी पाक नाचक्की झाली. जे ते म्हणताय भांडू नका भांडू नका, मी भांडते का? मी भांडण करून गेले होते का तुमच्याकडनं? होय हो?
नाही, आपला आवाज छोटा आहे ना, त्याच्यामुळे कळलं लोकांना.
हा हा कळलं लोकाला. मग कसे म्हणतात सारखी भांडू नको भांडू नको, आशीर्वाद द्यायचा राहिला बाजूला, एक जण आशीर्वाद द्यायना. हा
अहो आता आशीर्वाद द्यायला कोण अण्णाची आशीर्वाद द्या ना अण्णा.
आशीर्वाद द्या ना deputy.
हा दिला की आशीर्वाद भांडू नको म्हणून.
अगं रुपाबाई शांत राहा, भांडू नका. म्हणजे सगळ्यात महत्वाचं 2 वर्षे झाले, 1.5-2 वर्षे झाले तू माहेरी.
हा भांडणामुळं नाही.
कशामुळं? भांडणामुळं ना. आम्हाला लय मला तो लय आनंद झाला भो. हे लेकरू मला याची लय किंमत आहे. कसं झालं ग? अगं 2 किलो वजन कमी झालं.
अण्णा, अहो रुपा नाही भांडत.
मग
पारू नाव आहे तिचं, तुम्ही तिला रुपा काय म्हणता?
अ पारू फक्त माझं नवराच म्हणणार, तुम्ही कोणी म्हणायचं नाही, ते
हा
मग सगळ्यांनी रुपाच म्हणायचं का?
आमचं प्रेमाचं नाव आहे.
मग
हा मग
सुगंधाताई ती परमिशन फक्त जालूलाच आहे. आपण हा आपण फक्त
प्रेमाने
हम्म
रुपाताईच म्हणायचं.
प्रेमाने म्हणतो तो पारू म्हणजे म्हणतो.
बरं आता एक काम करा, आता दोघं नवरा बायको आलात ना, आता गुन्ह्या गोविंदांना राहा, आता गाव गरजू नका लय बरं का. रुपाताई तुम्हाला राग येऊन नका देऊ. काय झालं तुम्ही गेल्यापासून या आरामखोरांनी भांडण करून गेली, भांडण करून गेली, आता बायकोची चव घालू नको. आता आली ना बायको,
हो असं खोटं सांगते का गावामध्ये? हा
अरे
नका इथं इथं नका. तुम्हाला काय धरून आणायचं ना घरी आणा. एक एक दीड वर्षाचा पुरा बदला घ्या आता.
हम्म
तुम्ही दिव्यात तेल टाकायला लागले deputy. चल पाणी आपल्या घरी.
बरं जा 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 जा.
चला तुम्हाला बघतेच आज, फोडूनच काढते चांगला.
भांडू नका रे deputy.
अण्णा अण्णा आता गाव नीट राहत नसतं. आता जे त्याचे ना कानात बोळे घालून बसा.
खरंच आहे.
आता एकटाच होता, आता ही वाघीण आली न वाघ, आता निसत्या डारकाळ्या. चला.
आता वाटायला लागलं जाऊ मुंबईला नवऱ्याकडं.
अहो काय घराची अवस्था करून ठेवली, किती घर बेकार दिसतंय.
तू नव्हती ना पारू, म्हणून घराची अशी कळा झाली. मी आवरायचो 10-15 दिवसातून ना सारून घ्यायचो, सगळं करायचो, पण गडी माणसाला थोडी बायासारखं आवरीता येते वय. तू आलीस ना आता सगळं आवरून घे.
घेते आवरून मी सगळं.
आता काय झालं रडायला तुला?
काय नाही हो, ज्यावेळेस लग्न करून मी आले ना त्यावेळेसच्या आठवणी जाग्या झाल्या सगळ्या. त्यावेळेस बघा आपली ती सत्यनारायणची पूजा झाली होती, सगळंच आठवलं मला ते. जशी मी नवी नवरी होऊन आली होती ना, आपलं किती सुखाचा सोन्याचा संसार होता. पण तुम्ही नीट राहिला नाही. तुम्ही नीट राहिला असता तर ही 1.5 वर्ष नसती गेली आपली.
गप नको रडू आता, आता बी तू नवीच नवरीस.
<laughs>
हाच थोडी.
हा नवीनच. मग आता एक काम करायचं, आता अजिबात दारू प्यायची नाही, काम व्यवस्थित करायचं आणि सुखाने संसार करू आता.
हा
हा आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता मी आली ना, फक्त मी सांगल ते ऐकत जावा.
हा हा
हा नाही तर परत जर तसं केलं ना तर मग बघा मी परत निघून जाईन.
नाही तू नको जाऊ, मायले हाल होते तू गेले.
हम्म हम्म ते बी तुम्हाला कळलंच पाहिजे कसे हाल होते ते. हा
गप उठ बरं, घ्या आवरून.
आवरून घेते. बसा की जरा गप्पा मारा की. का बायको आलेला आनंद नाही झाला का तुम्हाला?
आता आनंद कसा साजरी करू मला कानच पारू.
हम्म
तू आहे ना आवरून घेतो आहे ना, मी गावात जाऊन येतो लगेच.
आता कशाला गावात, काय काम आहे गावात? बायको आली जरा बोलावं गोडधोड तर लगेच चालला गावाकड.
त्याच्यासाठी तर जातो, लगेच जातो लगेच येतो ताबडतोब. तू तर फ्रेश होय, मला तुला नटलेलं पाहिजे.
बरं ठीक आहे, मी आणि लवकर या. हा तिथं फिरत बसू नका.
लगेच गेलो ना आलो. नाही नाही
काय करते आता माणूस काय माहिती, काय नवीन उद्योग घालून मग झालं. चला घर आवराय घेते पहिलं.
अरे टमाट्याचं बाजार पार पाडा, 5 रुपये किलोने कोणी विचारीना राव.
अण्णा लय अवघड, काय लय अवघड आहे शेतकऱ्याचं. ज्या टायमाला पीक येतं त्या टायमाला भाव नसतो आणि ज्या टायमाला भाव असतो त्या टायमाला पीक पदरात नसतं.
नाही ना राव.
काय deputy खुशाल इकडे येऊन बसले. मी घरी गेलो, रानात गेलो, कुठं दिसा तुम्ही.
अन तू इकडं काय करतो रे?
कशाला
अरे तू बायको आली घरी थांबायचं, तिकडं कुठे हिंडतो तू?
अहो अण्णा तिच्यासाठीच आलोय मी तुमच्याकडे दोघांकडे बी.
काय झालं आता?
काय नाही म्हणलं बायको आली ना म्हणलं तुमच्याकडून थोडेफार पैसे घ्यावा नाही का, म्हणलं गोड धोड काहीतरी आपलं तिला आणावा, परत मटण आणावा. मला घरात आणायला पैसे नाहीत ना deputy.
मग बायको तर आणली, मग आधी विचार करून आणायचे जरशी दोन पैसे आधी कामाचे पैसे काय केले एवढे तो
गेले आता मित्र खाते ते श्यामे माहित नाही कसं आहे.
किती लागत तुला पैसे?
200-200 रुपये द्या ना दोघं.
देव टाक देव टाका, जाऊ द्या.
येडे जाऊ दे आता, हात जोडी आलेली आहे.
आता काय आहे, त्याचा आनंदाचा दिवस आहे. हे दर
दर 200.
मी तुमचे पेडून टाकीन नाही तर कामात.
हा नीट राहा भाऊ,
<laughs>
मी काय म्हणतोय, काही लागलं तर ने दुकानातून, टायमाला चट काय पैसे देत आहेत.
हा तोंड गोड करायला आणतो मी माझ्या बायकोच.
आनंदी आहे गड्या.
आयला येऊ आले येडाचे बुवा.
आज आज लयच मूडमध्ये गडी.
हा चिकन बिकन बायको आल्याबरोबर चिकन झाले ढोंग सुरू. चला पारवर बसू, इथं लगेच वाटायला लागले. आयो.
पारू, पिल्लू, जानू, पारू.
हा.
बाहेर ये, मी आलोय. दर तुझ्यासाठी मी आज आहे ना मस्त मटण आणले.
अहो पण मटण आणायची काय गरज होती का? हा.
अरे प्रेमाने आणलंय. तू आज किती दिवसातून आली आणि मस्त भाजी बनव काळ्या मसाल्याची. हा, तुझ्यासाठी मी एक गोष्ट आणली, तुला जी बर्फी आवडत होती ना तीच आणली.
अयो माझ्यासाठी तुम्ही बर्फी आणली?
हा दर खा.
अहो पण वास कशाचा येतोय आंबट आंबट?
बर्फीच येत असन इटलेली दिली का काय दुकानदारांनी, त्याची चटणी भाजली शेंदाड्याची.
बघू बरं. अहो बर्फीचा नाही वास येत, तुम्ही दारू पिऊन आलात काय?
कोण पेले दारू? ए इथं दारू पिऊन यायची नाही आमच्या दारात, काय संबंध आहे रे तुमचा?
इकडे. अहो तुम्ही, तुमचा जाळ झाला, तुम्हीच दारू पिऊन आलाय की. हा अहो येऊन अजून मला 2 तास झाला नाही तोवर पिऊन आला का तुम्ही?
गप्प पारू, मला बोलू नको. मी ना आज तुझ्या आनंदात दारू प्यालेलो आहे.
कशाचा आनंद हो? आ कशाचा?
तू आलेला आनंद नाही झाला का मला?
मग त्याला पिऊन साजरा करतात का? हा
लय मस्त साजरी करू आज आपण आनंद.
हो आनंद साजरा करू. तुम्हाला पैसे कोण दिले पण प्यायला?
मला काय चुकवून देते पैसे? पैसे पैसे कोण नाही दिले.
अहो मला तुम्ही आत्ता आत्ता जाताना म्हणला की हो की मी दारू नाही पिणार, आणि काय म्हणलं होतं मला महिनाभर दारू सोडली म्हणून. खरं सोडली का दारू तुम्ही?
हा महिना भर अरे 6 महिने या जिबीला एक थेंब सुद्धा पेलो नव्हतो पारू.
हा हा
तुझ्या नुसत्या आठवणीत मरत राहिलो होतो मी, सतत मरायचो सतत
मग आज दारू प्यायची काय गरज होती? अहो आज तर
आनंदाने.
काय चाललंय गुलू गुलू? हा? काय चाललंय नवरा बायकोचा? लयच प्रेम होतो चाललंय बा.
आता
ए लाल गाजरे, नीट बोल.
ओ त्यांना कशाला काय बोलताय? अहो काय सांगू भाऊजी तुम्हाला, हो का मी येऊन 2-3 तास सुद्धा झालं नाही, माणूस दारू पिऊन आलाय.
काय दारू पिऊन आला?
हा हा
2 तास नाही झाले अजून तुझा संसार सुरू होऊन आणि तुला की दारू ढुसून आला होय रे? तुला काही लाज वाटती का?
ए श्याम्या, आमच्या दोघांच्या मध्ये पडायच नाही. तू भांडला आला आला का इथं?
हा तेच भांडणं लावाय आल्यात.
लाल
वहिनी वहिनी ह्यो असाच करीतो. ह्यो आहे ना गावात सांगतो तुम्हीच भांडता आणि मला चांगलं माहिती आहे तुम्ही चांगले आहात, पण याच्यामुळेच तुम्हाला जे होतं.
गप आहे चांगला. मी काय तुला डस होत काय? तुला सांगा दारू नाही ना पिलो मी खापर तोंड्या, म्हणूनच तू मायावर जळायला लागलास.
अय मी कवा दारू पितो? वहिनी काही म्हणतो ह्यो.
हा शाजू काकडी, चल निघ.
होय निघ, त्यांनाच निघ म्हणा. हा अहो पण लाज वाटली पाहिजे की बायको आली कशाला दारू प्यावं, चांगलं जरा गोडा धोडाचं खावं तर लागलं लगे मूत पिऊन यायला.
मी हा आनंद साजरी केलाय.
हा
अरे असा आनंद असतो कुठं?
बरं मला सांगा तुम्हाला दारू पैसे दिले कोणी?
मला कोण देत श्याम्या आपल्याला पैसे? मला देईन का कोणी?
अहो वहिनी तुम्हाला सांगतो, ह्यो असा टोल्याचा आहे ना गावात आहे ना, धीरे 50 धीरे 10 रुपये असं असं करतोय तो.
गप नका सांगू मी भीक मागितल्या वाणी.
आणि आणि मग मग
मला ना डेपुटीन पैसे अभिमानाने दिले डेपुटीनी ना अण्णांनी.
काय
काय?
हा अभिमानाने म्हणले तुझी बायको आली ना जाल्या, जा धर तुला 200-200 रुपये, मस्त किराणा भर, मस्त बायकोला आनंदित ठेव, जळतच तर तुला नाही दिले म्हणून.
पाहिलं का वहिनी, म्हणजे ज्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिला चांगला सुख आणि संसार करा, तेच लोक याला दारू पाजून. मी तर म्हणतो ना त्यांना खपतच नाही तुम्ही आलेले. त्याचं कारण काय आहे माहिती का, तुम्ही नसल्या का कसंही deputy ला काम करायला फुकटचा माणूस भेटतो ना, चतकुर पाजली का दिवसभर राबून घेते त्याला.
हा हा, नाही नाही नाही, ते दिसायलाच तसा आहे, गोरा गुमटा आणि मनात ना काळ कपटा आहे. हा नाही, त्याची तर आज मी कशी वरात काढते बघा. आज सगळ्यांचे मुडदे बसवते, पहिलं तुमचा बसवते मग त्यांचा बस. चला मला घेऊन त्यांच्या.
वहिनी वहिनी माझं नाव सांगू नका फक्त तुम्ही.
अरे
या मी म्हणलो म्हणून काय
नाही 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 नाही, तुमचं नाव नाही, पण हातात एवढी लाज वाटत होती तर कशाला पिऊन आला मग?
अरे हातार धर, लोक पाचीन हातार धर.
चला माझ्या बरोबर, आज त्यांचं ना मरच बसवते.
कशाला ढोसली?
चला. ए, इकडे रे.
चाललोय.
बाबू काय वहिनी?
ह्याला प्यायला पैसे कोण दिलं?
ओ म्या नाही गेले, मीच त्याला 10-20 रुपये मागत असतो.
खरं खरं सांग, तू नाही तर ना दिलं?
अय म्या कुठे दिले सांग ना.
तुझं नाव याचं नाव नाही.
तुमचं ते deputy कुठे गेलं?
हा
आज ग्रामपंचायत मध्ये असतील.
खरं का?
अहो चरस ना.
खरं सांग जोरा तोंडाच्या.
अरे या टाइमला
मला जर कळलं की तू पैसे दिल्या तर बघा, खरं बोल.
नाही रा वहिनी, म्या नाही गेले पैसे. अरे सांग ना.
एवढा खाऊन खेकसू तर यो खेकसू ते माव
चला चला माझ्या बरोबर चला तुम्ही.
आज वारातच.
ए ठीक आहे, deputy कुठे?
काय ते असतील ना ग्रामपंचायत मध्ये, ग्रामपंचायत मध्ये काय आलं?
जपून राहत जाय आणि ते जाल्याच्या नादी नको लागू आता, कळलं का? नाही तर तुला तर असंच फाडीन ती.
कळलं भाऊ, जा भाऊ.
अण्णा ऊन वाढायला लागलं बेटा, आहे की नाही?
ऊन वाढ. अरे deputy, आणि हे दोघ जण परत रे काय गोंधळ रे, काय गोंगायला लागले काय हे वादळ परत यांचं?
हा इकडं कसं काय आले?
आईला
आता नको वाटतंय का? तर आता सगळं पितळ उघडे पडल ना. नाटक करू नका पडायची, गपगुणानी चला. एक तर कुटाणा करून ठेवलाय, मी आली.
काय भानगड इकडे?
आईला एकच दिवस झाला ना येऊन रे.
अवघडे बॉय. काय हे जाल्या जाल्या परवडा बॉय, जाल्याची बायकोला अवघडे. इकडे काय लिहितात आपल्याकडं?
चला आता. हो का, हे दोघं पण हितच आहेत का? अण्णा तुम्हाला असं वाटतंय का की मी नांदुनी माझा संसारच होणी निघूनच जावं का? हो deputy, तुम्हाला पण असं वाटतं का? आ
अहो काय झालं रूपाताई, कमून उगत आमच्यावर तापत? आम्ही काय केलंय आता?
हा ना.
येऊन अजून मला 3 तास पण झाले नाहीत तोपर्यंत माझा संसार मोडायला लागला तुम्ही.
हा
हा आशीर्वाद द्यायला अण्णा, तुम्ही मला आशीर्वाद दिलता ना भांडण करू नको म्हणून, आणि भांडण करण्यासारखी तुम्ही काम करताय.
हा मग
मग
अगं काय चुकलं आमचं, काय झालं काय सांग ना.
हा काय केलंय आम्ही?
काय केलं?
तुम्ही माझ्या नवऱ्याला प्यायला पैसे का दिले?
आता बघा बघा, हे म्हणते ना उपकार करा आणि अंगलट येतं तसं.
अरे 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 अरे,
अहो रुपा वहिनी सांगा ना, तुम्ही सांगा आता.
अगं बाई, त्या तू आली पहिला दिवस त्याचा आनंदाचा दिवस. तो आला म्हणला मी जाऊन गोड झाडा आणतो बायकोला म्हणून, उलट आम्ही 2 रुपये काढून दिले खिशातून दोघांनी. आनंदी आनंद राहावा तुमच्या घरात म्हणून. आता आम्हाला माहिती का ते काय करतोय पैशाचं. बघा आता ज्याचं करावं बरं तो
मी आनंद साजरी केलाय.
अहो आनंद कशाचा, पाक बरबादी करायला लागला की अजून 3 तास पण झालं नाही मी येऊन. अण्णा तुम्ही बरोबर नाही केलं आणि deputy तुम्ही पण बरोबर नाही केलं.
अहो रुपाताई तुम्ही बी काय नवऱ्यासारखं वागायला लागलात, तुम्हाला कळत आहे का काय झाले म्हणून?
हा
अहो ह्यो हलकट याला ना कानफडा टाकायला पाहिजे. ह्यो नालायक आमच्याकडे आला, मला म्हणला बायको माली लय आनंद झालाय मला, आम्हाला 200-200 रुपये द्या, तिला गोडधोड न्यायचंय, चिकन आणायचंय आणि मला पार्टी करायची आज. आणि अरे नालायका येऊन आला.
याला आनंद झाला म्हणून पैसे दिले, आम्हाला माहिती का ह्यो उद्योग करून येईल.
तुम्ही माझ्यासमोर नवऱ्याला मारता का? हा तुम्ही माझ्या नवऱ्याला का मारलं?
चिकन आणलंय आम्ही.
बाय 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 अण्णा, बाप रे बाप रे बाप रे.
का मारलं माझ्या नवऱ्याला?
हे अनुभव टोला आणा आम्हाला.
हा
रुपाबाई शांत घे, रुपाबाई जरा
मला तुमची बाजू घेतोय ना.
बाजू द्यायला मग नीट समजून सांगा ना.
शांत घे बाई, शांत घे. अरे अवघड आहे बाबा हे.
तुम्ही माझ्या नवऱ्याला मारायची काय गरज आहे? हा तुम्ही का मारता माझ्या नवऱ्याला?
हा अजिबात
हे उद्या का असं झालंय.
तुम्ही माझ्या समोर कुणी सुद्धा माझ्या नवऱ्याला उच्च आवाजाने बोललेलं मला पटत नाही आणि तुम्ही डायरेक्ट हात उचलताय.
हा
उगा मी तुमचा मानपान ठेवते म्हणून ठीक आहे.
बर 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 माघार घेतो. बर बर आहे माघार घेतो. चालू भाऊ
हा
हा ए भाऊ, ये भाऊ, भावा बावड्या चांगलं वाघ.
मला लागित बस बस. तुला मारलं ना तर मी माघार, मी माफी मागवतो तुझी.
हा
पण दादा तू काय मला सांग, रुपाताईला सांग, पैसे तू काय नेल ते आमच्याकडून?
काय नेलते म्हणजे मला आनंद झाला. माय बायको आलती किती दिवसातून आली deputy, मग आनंद साजरी करायला पाहिजे का नाही रुपा?
हा हा आनंद साजरा करायचा ना इकडे इकडे.
हे
जरा बायकोला समजून सांगत जा. आणला नाही प्रेमाने केले तुम्ही का हे करू नका.
नाही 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 नाही, तुमचं प्रेम ना तुमचं इथं वतू जाऊ द्या.
तुमच्या नवऱ्याला एवढं वळी होत आम्ही.
मला तर आता नांदायचंच नाही, मी चालली. कारण की ना तुम्हाला माझ्या नवऱ्याला तर सोडा, तुम्हाला गावाला वाटतंय की मी नवऱ्यापाशी नांदुनी म्हणून, म्हणून तुम्ही ही खेळ केला आणि वरनं अजून दाखवताय की साजूकपणाचा आव.
ऐकून घे बाई, तू लय गरम डोक्याची राव ही पोर, काय उडे
हा तुमचं कसं आहे माहितीये का, मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं आहे तुम्ही.
Bye bye.
मला काय माहिती नाही, मी चालले, मला राहायचंच नाही आता, नाही राहायचं मला.
मारू आता अण्णा आणि deputy तुम्ही जर माझ्या बायको नाही आणली, मी तुमच्या पुढे ना डोकं आपटू आपटू राखता भमोळ करून टाकीन, जेलमध्ये टाकेन तुम्हाला तिला आडा.
अरे खरं तर तुझी बायको अशी ना, आम्ही आणायची नाही, ती तिकडेच राहिलेली बरी. ते पण आता जाऊन दे, तू चांगला लेकरू आहे.
अरे ती जाल्या पारोडा त्याच्यापेक्षा बायको डेंजर आहे.
हा ना राव,
स्टँडवर जाईन ती पाटक्यात जा ना का भाषण देऊ
अरे हे
एक
भूषणाचं.
उपकारच करतोय. चल
चाल भाऊ, तुझ्यासाठी रे भाऊ, हे पोर चांगले म्हणून नाही तर अजिबात खरंच त्याच्या आयला.
हो, बायको हाणीन तुम्हाला अजून धरून.
अरे होय, अरे
पारू
अरे बरं काय अवघडच केलं.
काय अण्णा
कशाला आला होता माझ्या माग? हा कशाला माझ्या माग आला?
वहिनी अरे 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 ऐके पोरी, अरे ऐक तू जरा.
रुपाताई ऐका, आम्ही तुमच्या सगळ्यापेक्षा मोठे आहेत.
हा मला माहित आहे की तुम्ही एवढी लाडीगुडी का लावता, हा एवढं यांना का पाजता, कारण की तुम्हाला काम करायला फुकटचा हमाल पाहिजे ना. आणि अण्णा मला माहित नाही का तुम्ही इथं पाऱ्यावर बोलवून घेता आणि हातपाय चिपून घेता, डोकं चिपून घेता का भाऊजी, खरंय का नाही?
हा.
ए भाऊजी, भाऊजीने सांगितलं का काय तुम्हाला? आमच्याकडे फुकट कामं करतोय. हे बघा रुपाविनी, भांड्याला भांडं लागत असतं बरं का. तुम्ही नवरा बायको आहेत, तुमचा स्वभाव तापड आहे आम्हाला माहिती आहे बरं का. नवऱ्याला ताब्यात ठेवणं अण्णा कोणाचं काम आहे?
बाई तू थोडं ऐकून घे जरा, आम्ही जरा चार केसांनी वडील आहेत, म्हातारी माणसं आहेत, गावातले प्रमुख आहेत, तू काय आम्हाला बोलू द्याय ना.
हा
ठीक आहे, आम्हाला तर त्याच्यावर जीव आहे आणि तू तापाडे मला माहिती आहे, त्यांनी चुका केल्या हेही आम्हाला कळत आहे, पण जरा ऐकशील का नाही जरा चार माणसांचं काही?
बरं ठीक आहे, आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठे मानानी वयानी, ऐकते मी, काय म्हणणं आहे तुमचं?
अगं बाबा तुला एक लक्षात घे, नवरा नारळ कसा निघल सांगता नाही येत, पदरी पडलं आणि गोड झालं, थोड्या चुका पदरातही घालावं लागतं, थोडं सुधरावायला लागतं, समजूनही सांगावं लागतं. घरात भांड्याला भांडं लागत नाही का? का एवढं एवढं फार वादळासारखं ऐकलंच मग हे पोर फार.
हे दातार काढी ते.
जरा शांतीला धर तू पण, आणि बाईच्या हातात असतो प्रपंच टिकवायचा आणि चांगला प्रपंच करायचा. लय येड्यावर नको करू, जरा ऐकत जा चार गोष्टी.
हे बघा, तुम्ही दोघं नवरा बायको बी तसेच येत बरं का. एकाने शांत झालं तर एकाने जरा थोडं गप व्हायचं असतं, एकाने वादळ झालं तर एकाने शांत व्हायचं असतं. तर असं करायचं, तो आहे ना नालायक येतो मला माहिती आहे ना.
मी गप्पच आहे ना deputy.
हा मग जरा थोडं बायको आली 4 दिवस.
त्याला काही म्हणू नका परत ती वहिनी.
काय नाही काय नाही म्हणत वहिनी. का वहिनी काय आमच्या आधीची जन्माला आली काय?
गप नाही तो खोडीले माहिती आहे आम्हाला, गपच नाही खोडीले हेही माहिती.
हा
पण
आणि हे बघा बॅट ठेव, तुम्ही दोघं जर नीट नाही जर गावात जर भांडणं केले ना परत तुम्हाला घरी येऊन साडू आता आम्ही दोघं बी. चला वा, चला वा, नाही इथून तुम्हाला आता मग हे करू.
चला घरी घरी. आणि ऐक ना, ऐक ना, समजून घे, ऐक तू समजून घे आता, तुला हक्काने सांगतो, माझ्या लेकरासारखी मुलीसारखी तू तू समजून घे, त्याला जीव लाव, दोन गोष्टी पदरात घे, चार भिंतीच्या आत ठेव आणि प्रेमाने व्यवस्थित पुढे चला, नाही तर जा रुसून परत वर्ष दोन वर्ष.
चल जा तिला घेऊन.
आता गेल्या, आता आम्ही नाही मध्ये पडायचो, कायम प्रत्येक वेळी आम्हाला जबाबदार धरतो.
अरे नालाय का तुमच्या भांडणा पहिले लेकरू गेलं ना तुमचं, तर आता तरी हे धर ना आणि जरा कमी पे आणि बायकोला जरा थोडं जीव लाव.
हा
कशी जाईन निघून ती
हे करता दोघं.
याडपाटे.
कमी नको पिऊ, प्यायचीच बंद कर. तुम्ही सल्ला देता कमी पी, प्यायनं झालंच ना मग चालू परत.
त्यांना फुकटचा बैल मिळतो ना काम करायला.
अरे काय नाही बैल ते तू तू सांभाळ बाबा, काय नीट.
चला तुम्ही चला.
पार पार यांना प्रेमाने बर्फी चाल ना, आनंद नाही का आज आपल्याला?
अहो कशाच प्रेमाने, चला गपगुणाने प्रेम दाखवत चालल्यात.
अरे बर्फी.
काय?
तिथं त्यांना बर्फ चारत बसलाय का?
अरे पारे थांब थांब, लय ताण ताण नको करू. ती समोर बघ कोण पाहतय. प्रेक्षक माय बाप आहेत, प्रेक्षक माय बाप.
कोण पाहते? हो नमस्कार.
नमस्कार कर. मी आता त्यांचं तोंड आपण जोडीने गोड करू.
हा
झालं ना तुमचं तोंड गोड? कमेंट मध्ये आशीर्वाद द्या. कसा वाटला आमचा जोडा दोघांचा निश्चित सांगा.
हा.
चल
चला मटण बनवायचं राहिले, तुम्ही पण या मटण खायला.
हा हा.